मावळ लोकसभेचे आमदार सुनील शेळके. आमदार सुनील शेळके हे अत्यंत कार्यतत्पर आमदार असून त्यांनी विविध प्रकारची विकास कामे केलेली आहेत. तर ह्या सुनील शंकरराव शेळके आमदार यांच्या संदर्भातली एक थोडीशी माहिती मी आपणासमोर सादर करत आहोत. सुनील शेळके यांचा जन्म 5 मे 1980ला तळेगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथे झाला. त्यांचं शिक्षण 10वी झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. ते विवाहित असून त्यांच्या पत्नी श्रीमती सारिका या आहेत आणि त्यांना एकूण एक मुलगा व एक मुलगी अशी दोन अपत्य आहेत. ते उद्योजक असून राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचा कार्य करण्याचा छंद आहे. त्यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि 204 मावळ, जिल्हा पुणे या मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत. तर निवडून आल्यानंतर 2019च्या निवडणुकीनंतर मावळ तालुक्यातील गावे दत्तक घेऊन गावांचा सर्वांगीण विकास त्यांनी केलेला आहे. तसेच तालुक्यातील सामान्य जनतेसाठी मोफत रुग्णवाहिका सेवा उपलब्ध करून दिली. तसेच ते 2016मध्ये नगरसेवक होते बिनविरोध. त्यानंतर उपनगराध्यक्ष व सभापती पाणीपुरवठा समिती तळेगाव नगर परिषदेचे ते होते. तसेच ऑक्टोबर 2019मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची निवड झालेली आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांनी अनेक कामं केलेले असलेले आहे आणि पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये देखील त्यांनी खूप कामं केले आहेत आणि त्यांनी सामाजिक कार्य म्हणूनही अनेक प्रकारची विविध प्रकारचे सामाजिक कार्य मतदारसंघात केलेले आहेत. न्यूझीलंड, दक्षिण आफ्रिका, मकाऊ, हाँगकाँग, ऑस्ट्रेलिया व इंडोनेशिया इत्यादी देशांचा त्यांनी अभ्यास दौरा केलेला आहे. आता ही त्यांची व्यक्तिगत माहिती जर झाली तरी त्यांचं एक राहण्याचं जे ठिकाण आहे ते प्लॉट नंबर 91, कडोलकर कॉलनी, तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. तसेच एक त्यांचा एक दुसरा प्लॉट आहे, तो plot number 70, Sai house, Kadolkar colony, Maval, जिल्हा पुणे येथे ते राहतात आणि त्यांचा तो निवासस्थान व कार्यालय तेथेच आहे एकंदरीत. तर या सुनील शंकरराव शेळके यांना मागील 2019च्या विधानसभेमध्ये जे मतदान झालं त्यांना एकूण मतदान झालं 2,48,221 224 इतकं फुल मतदान झालं होतं, 2,48,224. आणि पैकी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांनी प्रवेश केला होता, तो इतिहास मी नंतर सांगतो. तर 1,67,712 इतकी मतं या सुनील शंकरराव शेळके यांना मिळाली आणि श्री संजय बाळा भेगडे हे यांना मंत्रिपद मिळालं होतं राज्य, त्यांना भारतीय जनता पक्षाची, त्यांना 73,770 इतकीच मतं मिळाली. आणि रमेश ओव्हाळ हे वंचित बहुजन आघाडीचे होते, त्यांना 2,728 इतकी मतं मिळाली. नोटाला 1,490 मतं मिळाली आणि श्रीमती मंदाकिनी भोसले या बहुजन समाज पार्टीच्या होत्या, त्यांना 891 इतकी मतं मिळाली. आणि हे जे निवडून आले 1,67,000, जवळजवळ 90,000 मतांनी किंवा त्यापेक्षा जास्त म्हणजे लाखाच्या मतांनी हे त्यावेळेस निवडून आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तेव्हा एकत्र होता आणि शरद पवारांनी त्यांना तिकीट दिलं होतं. त्यामुळं त्यांनी ऐनवेळी निवडणुकीच्या काळामध्ये प्रचार तिकीट न मिळाल्यामुळं त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन एक आपलं शरद पवारांनी त्यांना तिकीट दिलं आणि ते त्यावेळेस निवडून आले. तर ती निवडणूक झाली त्यावेळेची मावळची जी परिस्थिती होती ती अतिशय एक वेगळ्या पद्धतीची होती त्या काळामध्ये. त्या काळामध्ये प्रकार असा झाला होता की जे देवेंद्र फडणवीस जे होते त्यांचं आणि ह्या संजय बाळा भेगडे यांचं खूप जवळचं नातं झालं, निर्माण झालं. मग तिकीट कोणाला द्यायचं, तर भाजपचे जे सुनील शेळके होते तर हे भाजपमध्येच होते, त्यांना तिकीट मिळेल अशी अपेक्षा होती. त्यांनी 2-3 वर्षापासून विधानसभेसाठी तयारी केली होती, परंतु ऐनवेळेस ह्या देवेंद्र फडणवीस यांनी संजय बाळा भेगडे यांना तिकीट दिलं आणि मग लोकही म्हटले सारखंच यांना कसं काय तिकीट द्यायचं, सारखंच यांना कसं, म्हणजे येथे सर्वात महत्त्वाची भाजपची सर्वात महत्त्वाची मोठी चूक झालेली आहे की हे तिकीट सुनील शेळके यांना द्यायला पाहिजे होतं, कारण तसं जर तिकीट दिलं असतं तर ते आज आमदार भाजपचाच असता. परंतु ऐनवेळेस मग सुनील शेळके यांनी तो डाव खेळला. मग ऐनवेळेस त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून एक आपला तो विजय निश्चित केला. आणि त्यावेळची जी परिस्थिती होती की ह्या राज्यमंत्री संजय बाळा भेगडे यांना इतकी मतं कमी का पडली, त्याचं कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुनील शेळके हे भाजपचे, त्यांना भाजपचेही मतं मिळाली. भाजपमध्ये दोन गट होतेच, त्याच्यामध्ये एका गटाची भाजप जे संजय बाळा भेगडे यांना मानणारा आणि दुसरा गट जो होता तो गट समजा सुनील शंकरराव शेळके यांना मानणारा, म्हणजे भाजपचे दोन तट होतेच. आणि त्यानंतर दुसरे काँग्रेस जे होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे लोक होते ते वेगळे होते. त्यामुळं ह्या सुनील शंकरराव शेळके यांना जी मतं मिळाली ती मतं भाजप आणि काँग्रेसची मिळून मिळालेली आहेत, दोघांची मिळून. ती काही एकट्या काँग्रेस पक्षाची मतं आहे असं काही नाही आहे. तर एक आमदार मावळ किंवा एक पवन मावळ हे जे यांच्यामधले काही भाग आहेत तर हे भाजपला अनुकूलच होते. म्हणजे एक सर्व दृष्टिकोनातून जर बघितलं तर टाकव्यापासून किंवा लोणावळा किंवा इकडे इंदोरीपासून जो मतदारसंघ येतो तो दारुमरे किंवा एकदम सर्व भागामध्ये तर हा जो मतदारसंघ आहे देहू रोडपासूनचा, यामध्ये भारतीय जनता पक्षाचं आजही वर्चस्व आहे आणि आजही तो चांगल्या पद्धतीचा आहे. परंतु दरम्यानच्या काळात खूप पाणी वाहून गेलं आणि आता ह्या सुनील शंकरराव शेळके यांना ही निवडणूक पहिल्यांदा ते 2019ला जशी वाटली तशी तशी ही स्वच्छ जाईलच असं काही वाटत नाही आहे. कारण 2019चं जे चित्र होतं ते वेगळं होतं. कारण लोकांच्या मनामध्ये एक रोषही होता की परत हे बाळा भेगड्यांना, संजय बाळा भेगडे यांना तिकीट का दिलं, भाजपतर्फे सुनील शेळके यांना का दिलं नाही, म्हणून तो एक भावनिक भाग त्यावेळेस होता. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काँग्रेसवाले जे होते ते यामध्ये होते की आमचा उमेदवार कोण निवडून येईल म्हणून. मग ते कृष्णराव भेगडे असो किंवा एक मदन बाफना असो, जे काँग्रेसचे काही नेते होते. तर हे जे नेते होते हे पण सुद्धा त्यावेळेस आश्चर्यचकित झाले होते की सुनील शेळके यांना तिकीट का दिलं नाही म्हणून आणि नेमकं संजय बाळा भेगडे यांनाच तिकीट का दिलं. तर ते थोडेसे त्यांचे घरगुती संबंध होते एक, त्यामुळं ह्या एका देवेंद्र फडणवीस यांनी घरगुती संबंध असल्यामुळे बाळा भेगडे यांचे त्यांना तिकीट दिलं आणि ते वशिल्याच्या जोरावर दिलं, असा एक भ्रम लोकांचा झाला आणि म्हणूनच हा प्रकार घडलेला आहे. मग काँग्रेसचे त्या काळातील मग एक चंद्रकांतदादा सातकर आहेत किंवा इतर सर्व भागामधील जे जाधव होते, ते सुरेखा जाधव नगरपालिकेच्या ज्या अध्यक्ष होत्या आणि इतर लोणावळा नगरपालिकेच्या किंवा त्यांचे जे एक गटामधले जे लोक होते ते सर्व लोक या सुनील शेळकेसाठी खूप प्रचाराला गेले आणि सुनील शेळके यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीचा प्रचार केलेला आहे. मग दारुंब्र्याचे जे वाघोले होते कंपनी किंवा इकडचे तुमचे इंदुरीचे जे महत्त्वाचे सभापती बाजार समितीचे आपले एक ते सुद्धा इंदुरीपासून जो प्रकार जो सुरू झाला तो सर्व यामध्येच आला. त्याच्यानंतर आपले माळवाडीचे एक दाभाडे, तर हे जे सगळे कंपनी जी होती तर ही सगळी कंपनी सुनील शेळके यांना सहकार्य करणारी झाली. त्यामुळं हा संपूर्ण भाग आणि इतकं जे मतदान झालं ते त्यामुळं झालं. परंतु नंतर आताच्या काळामध्ये एक शिवसेना फुटली, प्रश्न मिटला. त्याच्यानंतर राष्ट्रवादी फुटली, त्याचाही प्रश्न मिटला. दोन शकलं झाली त्याची. म्हणजे कार्यकर्ते जे काल तुम्हाला एकत्रित मतदान करणार होते ते आता करू शकणार नाही आहेत. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, हे दोन्ही फुटले पण आणि हे फोडले भाजपने असा एक त्यांच्यावर आरोप करण्यात येतो. त्यामुळं हे तिन्ही पक्ष म्हणजे अजित पवार गट, मुख्यमंत्री एक एकनाथ शिंदे गट आणि भाजप या तिन्ही पक्षाविषयी लोकांच्या मनामध्ये लोकसभेमध्ये जी त्यांच्यामध्ये एक नाराजी होती किंवा एक चीड होती, ती त्यांनी मतदानाद्वारे दाखवून महाविकास आघाडीला म्हणजे बाळासाहेब ठाकरेचे चिरंजीव उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसचे नाना पटोले किंवा बाळासाहेब थोरात यांना जास्त जवळ केलं. त्यांचे जास्तीत जास्त खासदार निवडून आणलेले आहेत. मग तेव्हा यावेळेस हे अनंत आपले अजित पवारांकडे जरी असले हे शेळके, तरी यावेळेस त्यांची शक्यता कशा पद्धतीने होईल हे काही सांगता येत नाही, कारण बरीच फाटाफूट झालेली आहे आणि ते निवडून येण्याची शक्यता देखील आता एक तशी वाटते तसं वाटत नाही. कारण बरेचसे लोक काही भ्रमात असतात की असं घडेल तसं घडेल, परंतु तसं घडेलच असं काही सांगता येत नाही. आणि कारण ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कधी न पडणारे लोक लोकसभेच्या निवडणुकीत नगर असो, त्यानंतर तिकडं जालना असो, त्यानंतर बीड असो किंवा जे ज्यांचे पारंपरिक मतदारसंघही होते त्यांचे खूप लोकही तिथं होते, तर असे किंवा सांगली मतदारसंघ असो, अशा ठिकाणी एक फार मोठमोठाले पराक्रम या जनतेने करून दाखवलेले आहेत. कारण त्यांची जी संस्थानं जी उद्ध्वस्त करायचं काम होतं ते त्यांनी केलेलं आहे. तेव्हा मावळमध्ये सुनील शेळके यांना अटीतटीची लढत द्यावी लागणार हे तितकंच सत्य आहे. आणि त्या त्या परिस्थितीमध्ये आता विधानसभेमध्ये जर निकाल आले तर त्यावेळेस तुम्हाला देखील समजेल की निव्वळ आमचे अण्णाच निवडून येतील, आमचे सुनील शेळके निवडून येतील किंवा काय होईल असं काही सांगता येत नाही. म्हणून ही मावळमधील ही आता जी लढत होणार आहे ती अटीतटीची होणार आहे. कारण श्रीरंग बारणे यांनी जरी येथून विजय मिळवला तरी तो तत्कालिक होता आणि तो कशा पद्धतीने मिळवला हे लोकांना माहिती आहे. आणि कशा पद्धतीचं, कारण लोक कशाला झुकतात, लाडकी बहीण योजना काय हे काय, या सगळ्या ज्या बाबी आहेत ह्या पूर्ण लक्षात घेतल्या तर मतदारांना वळवण्याचे मार्ग हे कितपत यशस्वी ठरतात यावर या सुनील शेळके यांचं पुढील भवितव्य अवलंबून राहणार आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट की ही निवडणूक अटीतटीची होणार आहे आणि त्यांना तसा सक्षम उमेदवार मिळू शकेल विरोधक म्हणून. तर आमचं हे ATM new world channel संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात खासदार, आमदार, महाराष्ट्रातील अनेक आमदारांचं, अनेक खासदार, सर्व खासदारांचं, काही आमदारांचं, सर्व आमदारांचं आम्ही ते व्हिडिओ आहेत आमच्याकडं, आम्ही ते बनवलेले. तुम्हाला जर योग्य वाटेल तर तुम्ही ते बघत राहा. आणि भारतातल्या काही एक खासदारांचे सुद्धा व्हिडिओ आम्ही बनवत आहोत. म्हणजे हा जो चॅनल आहे मराठी माणसाच्या आणि हिंदी माणसाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा चॅनल आम्ही हा करतोय. आम्ही लाखो लोक याचे बघत असतात हा चॅनलसुद्धा. तर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमचं जे कॉमेंट आहे या संदर्भामध्ये, कारण कॉमेंट करणारे लोकसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचे अभ्यास वगैरे चांगल्या पद्धतीचे असतात आणि त्यांनाही माहीत असतं. आणि काही एकांगी लोक असतात की काही श्रद्धाळू की आम्ही त्यांनाच मतं देणार, त्यांनाच मतं देणार, तेव्हा तसा प्रकार काही येथे होऊ शकत नाही. म्हणून येथे या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. म्हणजे सर्व काय करायचे ते आपल्याला समजू शकेल, कोण निवडून येईल. परंतु शेवटी मावळमध्ये अटीतटीचीच लढाई होणार हे 100% खरं आहे.